आज आम्ही कलेक्टर ऑफिस आणि एस पी सरांना निवेदन दिलेलं आहे की कलकत्ता आणि बदलापूर इथे ज्या घटना घडलेल्या आहेत तर त्याबद्दल आम्ही शासनाला त्यांच्यातर्फे निवेदन देण्यात यावं की ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून जे आरोपी आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्येही कायदा आणि सुव्यवस्था ही, ही राखण्यासाठी जे आपल्या शहरामध्ये महाविद्यालयं आहेत त्याचबरोबर ज्या शाळा आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये इथे पोलिसांनी त्यांच्यातर्फे सुरक्षा मुलींना कशाप्रकारे सुरक्षा देता येतील त्यासाठी त्यांनी व्यवस्था करावी त्याचबरोबर बरोबर महाविद्यालय आणि शाळा सुटत असताना पोलिसांच्या तर्फे तिथे काही सु, सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी आमची मागणी आहे त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस तारखेला आम्ही आपला जालना शहरात माननीय आमदार कैलाश गोरंट्याल यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांना बंदची हाक केलेली आहे तर व्यापाऱ्यांना त्याचबरोबर सर्व संस्थांना आम्ही आवाहन करत आहोत की त्यांनी या बंदमध्ये सामील व्हावं धन्यवाद काल आंदोलनामध्ये एका महिला पत्रकाराबरोबर रावेची भाषा केली आवाज म्हणजे खालच्या शब्दात त्यांनी बोलण्यात आलं आपण काय निश्चितपणे निश्चित कुठल्याही महिला पत्रकार त्याचबरोबर कुठल्याही स्तरातील महिला असो त्यांचा जर अपमान असा होत असेल ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करावी ज्यांनी हे केलेलं आहे ते एका पक्षाचे एक नगराध्यक्ष राहिलेले आहेत त्यामुळे ते त्यांच्याकडनं अशी अपेक्षा महिलांकडनं तरी निश्चितपणे नाही ज्या पक्षाचे आहेत त्यांनी निश्चितपणे कठोर कारवाई आम्हाला अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती जे काही त्यांच्यावरती सरकार मी म्हणेल की त्यांना जे दंड करू शकतील तो जास्तीत जास्त त्यांच्यावरती त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी माझी मागणी आहे